मित्रांनो बघू शकता आम्ही गोव्याला तर आलो, पण बघू शकता किती पाऊस चालू आहे आणि बाहेरचा नजारा बघू शकता अशा पद्धतीचा आहे. नमस्कार मित्रांनो, welcome to my YouTube channel Krish MT मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सध्या रेल्वे स्टेशनवरती आहे आणि आपण 7-8 घंट्याचा प्रवास करून आपण जाणार आहोत गोव्याला. तर आता प्लॅटफॉर्म नंबर 2 वरती आहे आपण, आपली ट्रेन येणारच आहे थोड्याच वेळात.
मित्रांनो बघू शकता आपण ज्या ट्रेननं जायचं ती ट्रेन आलेली आहे प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरती. आपण 4-5 दिवसापासून ट्राय करत होतो रिझर्वेशनसाठी, पण रिझर्वेशन वगैरे काही झालं नाही. आपण तत्कालमध्ये पण ट्राय केला ना, ते पण नाही झालं. आपण डायरेक्ट स्टेशनवरती आलो आणि जनरलचं तिकीट काढलेले. बघू शकता आपण जेत बसून जाणार आहोत गोव्याकडे. तर मित्रांनो बघू शकता फायनली आपण ट्रेनमध्ये बसलेलो आणि आपल्याला सीट पण भेटलेली. बघू शकता माझे मित्र बसलेले आहेत इकडं, या साईडला पण माझे मित्र बसलेले आहेत. आणि अजून 1-1.5 घंट्याच्या नंतर वरती पण खाली होणार आहेत. आपण मस्त आरामशीर झोपून मस्त आपण डायरेक्ट जाणार आहोत गोव्यामध्ये. बघू शकता अशा पद्धतीचा नजारा आहे, सगळी पब्लिक बघू शकता जनरलमध्ये कशी आहे. आणि आम्ही बॅगा वगैरे लटकून ठेवलेले आहे आणि चालू एक गप्पा वस्ती एन्जॉय करत आम्ही चाललो आहे गोव्याकडे.
तर मित्रांनो बघू शकता ट्रेनमध्ये अशा पद्धतीचं आहे आणि आम्ही आता इथं झोपलेले आहेत आणि काही मित्र खाली झोपलेले आहेत. तर मित्रांनो सगळ्यांचे झोपा वगैरे झालेले आहेत आणि बघू शकता मित्र खाली झोपले होते आणि बाकी दोघं जण वरती झोपले होते. सगळ्यांची झोप झालेली आहे. आता उठलेले सगळे. तर मित्रांनो फायनली आपण मडगाव या स्टेशनवरती पोहोचलेलो. बघू शकताय मग पोरं.
फायनली आपण गोव्यामध्ये मडगाव येथे पोहोचलेलो आहे. बघू शकता मडगावपासून माझा मित्र तिकीट काउंटरवर थांबलेला आहे. इथून आम्ही थिवीमचं 8 तिकीट काढणार आहोत मित्रांनो जनरलचं. आणि प्लॅटफॉर्म क्रमांकावरती ट्रेन लागलेली आहे, तिथून बसून आपण जाणार आहोत थिवीमकडे. बघू शकता.
काहीतरी काय बोल बोल की.
नमस्कार मित्रांनो, तर आपण पोहोचलो आता गोव्याला मडगावमध्ये.
आता
इथून आपण जाणार आहे थिवीमला, कारण की आपल्याला तिथून सगळं बागा बीच, Calangute Beach वगैरे जवळ पडेल.
ते
त्यामुळे आपण इथून थिवीमला जाऊ आणि तिथे जाऊन तुम्हाला भेटू.
आणि थीमचं तिकीट काढलेलं आहे आणि हे बघू शकता पाठीमागं गाडी पण लागलेली आहे प्लॅटफॉर्मवर नंबर 1 वर आणि आम्ही जाणार आहोत थीमला. ये नेस्ले कॅफे दे भाई,
भाई ये कब का है? वो अंकल ये कब का है?
नेस्ले कॅफे दे दो, हो कॅफे दे दो नेस्ले कॉफी.
कितने का है वो? कितने का है
हाँ हाँ हाँ, वही वही वही.
ये? कितने?
तर मित्रांनो बघू शकता बाहेरचा अशा पद्धतीचा नजारा आहे आणि बघू शकता ब्रिज वगैरे, पाऊस चालू आहे थोडा हळूहळू. मित्रांनो बघू शकता आम्ही गोव्याला तर आलो, पण बघू शकता किती पाऊस चालू आहे आणि बाहेरचा नजारा बघू शकता अशा पद्धतीचा आहे. आम्ही मडगाव स्टेशनला उतरलेलो आणि तिथून चाललो आम्ही आता मडगाव स्टेशनला उतरून आम्ही थिमीमला चाललो. बघू शकता अशा पद्धतीचं वातावरण आहे. बोल
यायला काय बोलतो भाई, पूर्वीच्या आलाच नाही. थांब ना, स्टोरेज नको बोल.
तर मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीचा इकडे हे ब्रिज आहे मित्रांनो, बघू शकताय लोखंडी ब्रिज आहे आणि हे बघू शकता समुद्र मित्रांनो इकडं अशा पद्धतीचं आहे. बघू शकता खालून रोड आहे.
तर मित्रांनो बघू शकताय ब्रिज बघू शकताय अशा पद्धतीचं आहे समुद्राच्या आतमध्ये आणि बघू शकताय समुद्र मित्रांनो.
बाहेर मोबाईल बघ.
हा मोबाईल. मित्रांनो बघू शकताय Goa मधलं करमळी स्टेशन, या स्टेशनवरती पोहोचलेलो बघू शकता मित्रांनो. आणि अशा पद्धतीचा नजारा आहे मित्रांनो. बघू शकताय करमळी या रेल्वे स्टेशनवरती अशा पद्धतीचं बार आहे मित्रांनो. बघू शकताय AC बार आणि रेस्टॉरंट आहे, इथं नाश्ता वगैरे करू शकतो आपण. बघू शकता अशा पद्धतीचा नजारा आहे. तर बघू शकता मित्रांनो माकड रेस्टॉरंटमध्ये जायचा प्रयत्न करतोय, पण मित्रांनो खिडकी काही उघडत नाही त्याला, बघू शकताय. आणि तो तिथंच थांबलेला आहे. बघू शकता मित्रांनो ते पुढे जायचा प्रयत्न करतोय. आणि बघू शकता मित्रांनो सर्व मित्र इथं थांबलेले आहेत फोटो वगैरे काढण्यासाठी, बघू शकताय.
तू है.
तर मित्रांनो बघू शकता हे Goa मधलं थीम रेल्वे स्टेशन आहे आणि आम्ही इथं उतरणार आहे. बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीचं स्टेशन आहे. बघू शकता माझा मित्र आता ट्रेनमधून उतरायला लागले एक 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 जण. तर बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीचे आमचे मित्र परिवार आहे आणि आता सध्या आम्ही चाललोय वॉकिंग करत बस स्टॉपकडे. बघू शकता मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक आहे मित्रांनो इथं, याच्यावर बोर्डवर बघू शकताय मित्रांनो. बघू शकता ही टॅक्सी आहे, तर टॅक्सी बुक केलेली पर पर्सन 100-100 रुपये. तर मित्रांनो आम्ही आलेलो रूम बघायसाठी, बघू शकताय. आता बघूया कशा पद्धतीचे रूम आहेत. तर मित्रांनो आम्ही आलेलो सध्या रूम बघण्यासाठी, आता बघूया तर रूम कशा आहेत. तर मित्रांनो अशा पद्धतीची रूम आहे, बघू शकता मित्रांनो. AC वगैरे आहे आणि बेडरूम बघू शकता, असे डबल बेड आहे आणि AC वगैरे लावलेले, TV पण आहे मित्रांनो, बघू शकताय.
बोलेगा
कम से कम रहने वालों को तो डिस्काउंट दो.
हाँ वही तो, हम ज़्यादा दिन के लिए भी रह जाएंगे अगर आप कुछ कम ज़्यादा करेंगे, कम करो.
तर मित्रांनो, फायनली जी रूम बुक बघितली होती तीच रूम बुक केली आणि आता चाललो आहे रूममध्ये. एकटा माझा मित्र बॅग घेऊन चालला आहे आणि 5 नंबरची रूम बुक केलेली आहे. तिथं पाठीमागे सगळे लॉक उघडायला लागला, पण काय काय जमते का नाही लॉक उघडायचं. तर मित्रांनो, बघू शकता अशा पद्धतीची रूम आहे आणि इकडं AC वगैरे आहे आणि इकडं कपाट वगैरे आहे आणि या साईडला बघू शकता फ्रीज वगैरे आहे मित्रांनो. आणि सिंगल बेड याच्यावरती 2 ते 3 लोक आरामशीर झोपू शकतात आणि पर पर्सन म्हणजे 24 घंट्यासाठी आम्हाला 1100 रुपयासाठी लागलेले रूम. आणि अशा पद्धतीचं बाथरूम मित्रांनो बघू शकता, बाथरूम एकदम स्वच्छ आहे आणि 24 आवर्स गरम पाणी भेटते मित्रांनो आपल्याला. तर बेसिंग आहे. मित्रांनो, आम्ही रूममध्ये सध्या रेस्ट करत आहोत. बघू शकता मित्र कोणी कपडे काढते, कोणी आंघोळीची तयारी चालू आहे. बघू शकताय नाश्ता वगैरे थोडा केला आहे. आता थोड्याच वेळात आंघोळ करून आपण जाणार आहोत बीचकडे. मित्रांनो, फायनली आम्ही रेडी वगैरे झालेलो, बघू शकता सगळ्यांनी शॉर्ट वगैरे घातलेले आणि आता आम्ही चाललो बीचकडे. बघू शकता आमची पब्लिक, बघू शकता मित्रांनो अशी पब्लिक आहे रेडी आणि आम्ही चाललो आता बीचकडे. तर मित्रांनो, फायनली आम्ही बीचवर आलेलो. बघू शकता अशा पद्धतीचा बीच आहे. आणि मित्रांनो, आपण या ज्या बीचवर आहे, Calangute Beach आहे मित्रांनो, Goa मधला अतिशय फेमस बीच आहे मित्रांनो. बघू शकता माझ्या पाठीमागे समुद्र आणि सध्या एवढी पब्लिक वगैरे काही दिसत नाही. तर मित्रांनो, माझ्या जे पाठीमागे जे बघताय हे Calangute Beach आहे मित्रांनो आणि Goa तलं अतिशय फेमस बीच आहे मित्रांनो, बघू शकताय आणि किती पब्लिक आहे मित्रांनो. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.